नमस्कार, मी अमित बागवे, संस्थापक Arthsanket, आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो अर्थसंकेतच्या युट्यूब चॅनलवरती. आणि खरं तर एक खूप महत्त्वाची बातमी आपल्यासाठी आज आलेली आहे की जो आपण एल टी सी जी म्हणजे लॉंग टर्म कॅपिटल गेन टॅक्सबद्दल एक व्हिडिओ बनवला होता काही दिवसांपूर्वी आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की जो केलेला बदल आहे, इंडेक्सेशन जे काढलेलं आहे ते कशा प्रकारे चुकीचं आहे किंवा ते कशा प्रकारे त्रासदायक होऊ शकतं. आणि आजच अशी बातमी आलेली आहे की जो बदल केला होता तो कुठेतरी अर्थमंत्र्यांनी त्यातून माघार घेतलेली आहे असं दिसून येते, किंवा आपण असं म्हणू शकतो की त्यात काही प्रमाणात बदल करण्यात आलेले आहेत. की जे त्यांनी म्हटलं होतं की साडेबारा टक्के एक तुम्हाला टॅक्स रेट लागणार आहे लॉंग टर्म कॅपिटल गेनवरती इंडेक्सेशन काढून, पण आता त्यांनी असा बदल केलेला आहे की त्याच्यात सुधार केलेला आहे आणि सुधारित प्रस्तावानुसार तेवीस जुलै दोन हजार चोवीसच्या आधीची जी घरं आहेत म्हणजे फक्त इंडिव्हिज्युअल आणि एच यू एफ म्हणजे व्यक्ती आणि हिंदू अविभक्त कुटुंब यांच्यासाठी केलेला हा बदल आहे, हा कंपन्यांसाठी केलेला बदल नाही आहे. तर तुमच्या जर प्रॉपर्टी तेवीस जुलै दोन हजार चोवीसच्या अगोदरच्या असतील तर तुम्हाला दोन पर्याय उपलब्ध आहेत. एक तर तुम्ही वीस टक्क्याने इंडेक्सेशन घेऊन टॅक्स भरू शकता किंवा नवीन जो पर्याय आणलेला आपल्याकडे साडेबारा टक्क्याचा जो लॉंग टर्म कॅपिटल गेनवरती टॅक्स आणलेला आहे तो घेऊ शकता. तो अशा प्रकारे हा बदल करण्यात आलेला आहे. आपण मागच्या वेळेला बघितलं होतं की कशा प्रकारे जर आपण साडेबारा टक्के हा टॅक्स रेट कमी केला आहे वीस टक्क्याहून, पहिला वीस टक्के होता तो आता साडेबारा टक्के केला आहे, तर त्याने काय फरक पडत होता तो आपण ते उदाहरणातून बघितलं होतं. ते उदाहरण पुन्हा एकदा बघूया की पन्नास लाखाचं घर आहे, इंडेक्सेशन अलाउड नाही, तुम्ही सत्तर लाखाला विकताय तर वीस लाख रुपये प्रॉफिट होत होता. साडेबारा टक्के तुमच्या वीस लाखाच्या प्रॉफिटवर होत होते अडीच लाख रुपये. पण जर तुम्हाला जर इंडेक्सेशन मिळालं असतं तर तुमची खरेदी किंमत होती पन्नास लाख, इंडेक्सेशन प्राइस म्हणजे महागाईनुसार आजचा दर जो काढला गेला तर त्या महागाईनुसार आजची किंमत तुमच्या घराची झाली असती पासष्ट लाख, सेल प्राइस तीच आपण धरली सत्तर लाख, पाच लाख तुम्हाला त्यातून प्रॉफिट झाला असता. आणि जरी पाच लाखावरती आपण वीस टक्के भरले असते तरी आपल्याला टॅक्स फक्त एक लाखाचा पडला असता. पण टॅक्स रेट जास्त आहे म्हणजे वीस टक्के टॅक्स रेट आहे म्हणून जास्त टॅक्स द्यावा लागणार आहे तर तसं नाही आहे. पण जर आपण बघितलं की टॅक्स रेट कमी केला तर कमी टॅक्स द्यावा लागणार आहे तर तसंही नाही. तर अशा प्रकारे हा बदल आज करण्यात आलेला आहे की टॅक्स रेट कमी केला होता आणि आपल्याला असं वाटत होतं की वीस टक्क्यावरून साडेबारा टक्के टॅक्स रेट केला आहे तर कुठेतरी आपल्याला फरक पडेल आणि पॉझिटिव्ह फरक पडेल असं वाटत होतं. पण ज्यावेळेला अशी कॅल्क्युलेशन लोकांनी सगळ्या सगळीकडे दाखवण्यात आली, सी ए वगैरे जे असतात त्या किंवा इतर सगळ्या जे तज्ज्ञ आहेत त्यांनी जे सांगितलं त्यानुसार हे लक्षात आलं की जरी टॅक्स रेट कमी केला असला तरी सुद्धा त्याच्यावरती आपल्याला जास्त टॅक्स भरावा लागणार आहे. म्हणून अर्थमंत्र्यांनी एक मा-, पाऊल मागे घेत आपल्याला इंडेक्सेशन सुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणजे जुनी पद्धत आणि नवी पद्धत अशा दोन पद्धती ठेवलेल्या आहेत. एकतर आपण वीस टक्क्याने इंडेक्सेशन घेऊन टॅक्स भरू शकतो किंवा नवीन जो दर आहे साडेबारा टक्क्याचा त्यानुसार आपण इंडेक्सेशन न घेता टॅक्स भरू शकतो. अशा प्रकारे हा बदल घडवण्यात आलेला आहे.
तर तुमचं मत काय आहे? तुम्ही आधीच्या व्हिडिओवर पण काही मतं मांडलेली आहेत, ह्या व्हिडिओवर पण तुमचं मत काय आहे? हा जो बदल केलेला आहे तुम्हाला कसा वाटतो की दोन्ही प्रकारे त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. म्हणजे अगोदर जे होतं इंडेक्सेशन आणि वीस टक्के ते फक्त न ठेवता त्याच्यावर साडेबारा टक्क्याचा सुद्धा नवीन दराचा इंडेक्सेशन न घेताचा पर्याय ठेवलेला आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं याचं नक्कीच कमेंटमध्ये माहिती द्या. तसंच तुम्हाला अजून इतर कोणत्या विषयांवर माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करा, आम्ही नक्कीच तुम्हाला आर्थिक विषयांवरती, उद्योजकीय विषयांवरती वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या माध्यमातून सुद्धा माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हे आपलं काम आहे लोकांना अर्थसाक्षर करणं. त्यासाठी आपण एक सिरीज चालू केलेला आहे अर्थकारण भाषा पैशाची. अर्थसंकेतच्या युट्यूब चॅनलला तुम्ही गेला तर तुम्हाला नक्कीच त्याचं एक पूर्ण सेपरेट प्लेलिस्ट बघता येईल. तर तुम्ही ती पूर्ण जे आतापर्यंतचे व्हिडिओ झाले ते नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अर्थसंकेतच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही तुम्हाला विनंती. तुमच्या प्रेम असंच मिळत राहून दे. धन्यवाद.